पस्तीस रुपये किलो असं मार्केट भाव आहे आपलं.
पस्तीस रुपये किलो. राम राम शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहोत की मागच्या काही वर्षापासून पारंपरिक शेतीला शेती पद्धतीला फाटा देऊन आता भरपूर प्रमाणामध्ये शेतकरी फळबाग लागवड किंवा भाजीपाला लागवडीकडे वळताना दिसत आहेत. याचं कारण सुद्धा हे की फळबाग लागवड असेल किंवा मग भाजीपाला लागवड असेल त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना फायदा होतो. पारंपरिक पद्धतीमध्ये खर्च फार होतो आणि फायदा नफा अगदी कमी असतो. त्यापेक्षा भाजीपाला लागवडीमध्ये फायद्याचं प्रमाण खूप मोठं आहे, म्हणून शेतकरी हे भाजीपाला लागवडीकडे मोठ्या प्रमाणात वळताना दिसत आहेत. तेच आता तुम्ही माझ्या मागे बघत आहात, हे आहे काकडीचा प्लॉट. हा तब्बल दीड एकरावर काकडीचा प्लॉट आहे आणि हा प्लॉट आहे नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यातल्या पाटोदा या गावी. पाटोदा हे गाव धर्माबाद तालुक्यामध्ये भाजीपाला लागवडीमध्ये अग्रेसर असं गाव आहे आणि त्याच गावातले शेतकरी ज्यांचा हे काकडीचा प्लॉट आहे ते शेतकरी म्हणजे संतोष पाटील जा चव्हाण हे आपल्यासोबत आहेत आणि ते आता आपल्याला काकडीविषयी संपूर्ण माहिती देणार आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये काकडीविषयी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. स्वागत आहे आपलं आमच्या krushipradhan Bharat या युट्यूब चॅनलमध्ये. राम राम दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव संतोष बामन चव्हाण, राहणार पाटोदा खुर्द, तालुका धर्माबाद.
तर हे आहेत पाटोदा गावातील संतोष पाटील. हे मागच्या दहा ते पंधरा वर्षापासून तरकारी लागवड करत असतात. तर यांच्याकडून आपण या काकडी पिकाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. दादा, ही काकडी लागवड करण्याच्या अगोदर आपण हे रान कशा पद्धतीने तयार करून घेतो, जमिनीची तयारी कशा पद्धतीने करून घेतात?
आपण उन्हाळ्यामध्ये याला पलटी वगैरे मारलो, पलटी मारून मग रुटर मारून बेड तयार पाडलो. जूनमध्ये बेड पाडलो. बेड आपले पाच फुटावर टाकलो आपण आणि मग बेसल बेसल वगैरे टाकून मल्चिंग टाकून याची आठ जुलैला लागवड केली होती काकडीची. त्यामध्ये आपण अजित नव्याण्णव ही व्हेरायटी वापरली आणि आठ आठ जुलैला आपण हा प्लॉट लावलो. आज आठ तारीख म्हणजे कंप्लीट दोन महिने आपल्याला ह्या प्लॉटला झालेले आहेत.
अच्छा, बरं, मल्चिंग जे तुम्ही वापरता ते किती मायक्रॉनची वापरता?
आपण जे मल्चिंग वापरलो हे पंचवीस मायक्रॉनचे आहे.
पंचवीस मायक्रॉनचीच का वापरायची?
त्याच्यामध्ये तसं तर तीन प्रकार असतात, वीस, पंचवीस आणि तीस. आपल्याला पंचवीस मायक्रॉन हे सहजासहजी दोन क्रॉप याच्यावर येऊन जातात.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे दोन क्रॉप घेण्यासाठी पंचवीस मायक्रॉनची मल्चिंग वापरता.
हो,
बरं, आपण बेसल डोस मध्ये काय काय टाकतो त्याला?
याला आपण बेसल डोसमध्ये दोन डी ए पी, एक अमोनियम सल्फेट आणि लिंबोळी आणि एक पोटॅश आणि एक मायक्रोन्यूट्रिएंटची किट वापरलेत आपण.
हा हा अं, बरं, काकडीच्या कोणकोणत्या व्हरायटी असतात आणि तुम्ही जी निवडली ती अजित तीच का निवडली ह्याचं थोडं आम्हाला स्पष्टीकरण द्या.
अ, तसे तर मार्केटमध्ये काकडीच्या भरपूर व्हेरायटी आहेत, पण अजित नव्याण्णव ही व्हेरायटी बरेच दिवसापासून अ, चांगलं उत्पन्न देते आणि तशी रोगाला बळी पडत नाही. त्यामुळं आपण अ, का अजित नव्याण्णव हेच व्हेरायटी बरेच वर्षापासून वापरतो आणि आता पण आपण तेच वापरतो.
बरं, तुम्ही जे लागवड करता ते दोन वेलामधलं अंतर किती असते आणि दोन्ही बेड मधलं अंतर किती किती असते हे आम्हाला थोडक्यात सांगा.
अ, हे आपलं दोन्ही बेड बेड टू बेड हे पाच फीटावर अंतर आहे आणि अ, झाड ते झाड आपल्या सव्वा फीटावर आहे.
अच्छा,
झिगझॅग पद्धतीने आपण अ, लावलो.
म्हणजे झिगझॅग पद्धतीने सव्वा फुटावर एक वेल असते, सव्वा सव्वा फुटावर वेला असतात.
हो हो.
अं, त्यानंतर दादा तुम्ही याला फर्टिगेशन म्हणजे खत कशा पद्धतीने देता, काय काय देता ते आम्हाला थोडक्यात सांगा.
अ, उगवून झाल्या एक अ, सहा ते सात दिवसाला आपण ड्रिचिंग घेतलो त्याला अ, वीस वीस आणि रेडी फॉर्मची.
हा. हा.
त्यानंतर अ, मुळ्याची वाढ अशी आपल्याला आवश्यक भरपूर झाली असं आपल्याला जाणवलं की मग नंतर आपण ड्रीपद्वारे बारा एकसष्ट वगैरे अ, दिलो त्याला.
अच्छा, बारा एकसष्टच्या नंतर
बारा एकसष्ट केल्याच्या नंतर मग अ, फुलावस्थेमध्ये आपण नंतर अ, जसं जसं आपल्याला मेडी वगैरे दिसायले तसं आपण अ, तेरा चाळीस तेरा, मग नंतर माल लागल्याच्या नंतर अ, तेरा झिरो पंचेचाळीस असं आपण ग्रेड घेत गेलो.
अं, बरं संतोष दादा, तुम्ही काकडीला खत देत असताना किती दिवसाच्या गॅप नंतर खत देत असतात, आम्हाला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
अ, आपण खतं देत असताना अ, एक दिवस आड आपण एक दिवस आपण याला खतं देतो.
हा. हा, म्हणजे एका दिवसाच्या गॅप नंतर आज जर सोडला तर दुसऱ्या दिवशी गॅप आणि त्याच्यानंतर एक दिवसाला खत अशा पद्धतीने देतात.
हो, एका दिवसाच्या गॅप नंतर खतं देतो. हो हो हो, कारण हे वेलवर्गीय पीक आहे आणि थोडं याचा वरच्या वर होत असते, त्याच्यामुळं आपल्याला याला एक दिवस आड एका दिवशी कंपल्सरी खत द्यावंच लागते.
हम्म.
कारण अ, आज जे मेडू लहान आहे ते आपल्याला उद्या तोडायला ये- यावं लागते, ह्या हिशोबाने आपण त्याला खत देत असतो.
हम्म. अच्छा, अं, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट जे दिसत आहे या प्लॉटची कंडिशन, ते त्याचं कारण असं की मागच्या पाच सहा दिवसापासून मुसळधार पद्धतीने पाऊस पडून गेलाय, त्याच्यामुळं ह्याला जे काही आवश्यक होतं ते आपल्याला करणं शेतकऱ्यांना करणं झालं नाही, त्यामुळं थोड्याफार प्रमाणामध्ये ह्या प्लॉटची कंडिशन खराब झालेली आहे. अं, तर दादा मला सांगा, ह्यांना तुम्ही अं, औषध कोणती कोणती वापरतो आणि कधी कधी वापरतो, त्याच्या स्टेज सांगा, कधी काय रोगावर कोणतं औषध वापरावं हे सुद्धा सांगा.
अ, स- अ, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असेल अ, कोणते जास्त रोग येत नाहीत.
हा.
जसं माल धरले त्याच्यानंतर याच्यावर रोग यायला सुरुवात होतात.
हा.
अ, जास्त जास्त कोणते रोग येत नाहीत. करप्या आणि डावणी मिल्डू असे रोग काकडी या पिकावर येत असतात.
हा. हा. अच्छा, सुरुवातीला याला किती स्प्रे घ्यावा लागतात असं काही प्रमाण ठरलेलं आहे का?
हम्म. अ, नाही, तसं काही नाही. आपण स्टेजनुसार आणि रोगानुसार आपण याच्यावर स्प्रे घेऊ शकतो किंवा असे मोजके एक दोन असे स्प्रे याला काही सांगू शकत नाही आपण.
अच्छा, अं, मग डावणीवर तुम्ही कोणत्या कोणती कोणती औषधं वापरतो?
अ, डावणीवर आपण ॲक्रोबॅट कंप्लीट वापरलं आहे आणि त्याच्यानं बरेच कंट्रोल झाली.
हां
मग अ, आपण सेप्टोसायक्लिन आणि ब्लूकॉपर याचं सुद्धा कॉम्बिनेशन वापरले.
हां हां स्ट्रेप्टोसायक्लिन आणि ब्लू कॉपर खालून ड्रिचिंग ड्रिपद्वारे सोडायचं का वरनं स्प्रे करायचा?
नाही अ, नाही, वरनं स्प्रे करायचं.
नो, काकडी ही वेलवर्गीय फळ असल्यामुळं ह्याचे वेल मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले असतात. त्यांना अं, मग जास्त फळ वेल वाढल्यानंतर ते आपल्याला तोडणीसाठी त्रासदायक होते. त्याच्यासाठी त्यांना हे अशा पद्धतीने बांबू लागवड, बांबू रवून मातीमध्ये अं, त्याला बांधून घेणं आवश्यक असते. तर दादा मला सांगा तुम्ही, तुम्हाला दीड एकरला बांधणीसाठी हे किती बांबू लागलेले आहेत?
अ, आपल्याला एक पंधराशे ते सोळाशे बांबू पूर्ण कंप्लीट लागलेले आहेत, कारण आपण अ, अ, वेलवर्गीय पीक अस असल्यामुळं आणि वजन असल्यामुळं आपण अंतर जवळ घेतलो, दहा ते बारा फुटावर आपण अ, याची अ, रोवून केलो.
हां,
मग असे एक अ, एक गॅप सोडून अशी एक कंची मारलो. अ, हा बेडच्या ह्या साईडने एक त्या साईडने एक लावून अशी कंची घेतलो, जेणेकरून की आपली अ, अ, बाग अ, वाऱ्या वाऱ्या वावदानामध्ये सुद्धा झुकणार नाही.
म्हणजे या साईडने एक लाकूड, त्या साईडने एक लाकूड, झुकणार नाही, हलणार नाही, पडणार नाही.
हो
त्याच्यासाठी जवळजवळ लाकडं लावून घेतलं आणि एका लाकडाच्या गॅप नंतर ह्या अशा पद्धतीने इकडून एक इकडून एक लाकूड लावून घेतलं.
हो हे हो.
ठीक आहे दादा. तर यांच्या संतोष दादाच्या ह्या प्लॉटमध्ये आतापर्यंत जवळपास पंचवीस एक टन माल निघालेला आहे असं त्यांच्याकडून थोडं समजलेलं आहे मला. अं, माल पंचवीस टन निघालेला आहे का तुमचा एवढ्या प्लॉटमध्ये?
अ, नाही, आपला आतापर्यंत माल तीस टन गेलेला आहे कंप्लीट.
सॉरी, यांच्या प्लॉटमध्ये आतापर्यंत एक तीस टनापर्यंत माल निघालेला आहे. अं, तर आता हा कितवा तोडा चालू आहे तुमचा आज?
आजचा आपला चौदावा तोडा चालू आहे.
अच्छा, तर आजपर्यंत त्यांचे चौदा तोडे झालेले आहेत. बरं दादा मला सांगा, अं, पहिला तोडा लागवडीच्या किती दिवसानंतर सुरुवात होते तोड्याला?
अ, तसं तर चाळीस ते पंचेचाळीस दिवसात अ, पहिला तोडा चालू होते, पण आपल्या अ, आपण थोडं व्यवस्थित याला अ, हातावर घेतलो, त्यामुळं आपला प्लॉट हा तेहतीसव्या दिवशी कंप्लीट चालू झाला आहे.
हा, तेहतीसव्या दिवशी तोडायला आला, तोडायला आलेला, हार्वेस्टिंगला आलेला आहे पहिला तोडा.
हो हो.
बरं, त्यानंतर प्लॉटची ड्युरेशन म्हणजे किती दिवस प्लॉट चालते, किती दिवस, किती तोडे होतात जवळपास?
अ, तसं तर आपला हा चौदा तोडा झाला, हा कंडिशन ही कंडिशन आहे.
हा
तर अजून एक दोन तीन तोडे होतात, म्हणजे प्लॉट चालू झाल्याच्या नंतर अ, एक महिना ते जवळपास चाळीस चाळीस दिवस हा प्लॉट काकडीचा अ, चालतो.
हा, म्हणजे माल निघत असतो.
हो.
एक दिवस गॅप करून तोडा असते का तुमचा दररोज?
हां, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये एक दिवस गॅप करूनच होता आणि आता थोडंसं माल कमी झाल्यामुळं आपण दोन दिवस गॅप करतो.
हम्म. अच्छा, अं, मग आता इतका माल निघत असल्यावर मग तुम्हाला आता मार्केट काकडीसाठी
अ, अ, आपल्याला काकडीसाठी मार्केट आता इथून निजामाबाद जवळ आहे आणि आपला माल पूर्ण निजामाबादला जातोय.
काय रेट जातो माल?
अं, सुरुवातीच्या अवस्थे अं, वेळेस आपला माल पंधरा ते अठरा ह्या रेंजमध्ये गेला आहे.
हां.
आता हे अं, गणपती पिरियड असल्यामुळं तीस ते पस्तीस ह्या रेटमध्ये जातोय.
हां. अच्छा, अं, मग आता तुमचा ह्या दीड एकर प्लॉटसाठी एकूण खर्च किती झालेला आहे पूर्ण सांगा. हे अं, लावणं, बांधणं सगळंच.
अं, दीड एकरसाठी आपल्याला जवळपास नव्वद ते एक लाख रुपये टोटल खर्च आला आहे, बा बांधणीसहित आणि लेबर सहित.
आतापर्यंत. अच्छा, अं, हे आहेत अं, संतोष दादांचे भाऊ, यांचं नाव माधव आहे. हे दोघं मिळून पूर्ण शेती सांभाळतात आणि यांच्याकडे यांच्या मदतीला सात नोकरदार आहेत. यांच्याकडे पूर्ण तरकारीचे, भाजीपाल्याची शेती अं, आधुनिक पद्धतीने केल्या जाते. तर अं, दादा मला सांगा, आता सध्या काकडीला काय भाव जातो?
आता सध्याला गणपती सीझनमुळे पस्तीस रुपये किलो असं मार्केट भाव आहे आपलं किलो.
पस्तीस रुपये किलो. अरे बापरे, म्हणजे पस्तीस रुपये किलो नेहमीच राहते का हा विक्रमी दर आहे?
नाही नाही, गणपती सीझन असल्यामुळे ते पूजेसाठी तेवढा भाव असते पस्तीस.
अच्छा, याच्या अगोदर किती होता भाव?
त्याच्या अगोदर आपल्याला अठरा किलो अठरा रुपये किलोपर्यंत भाव होत असते.
अच्छा, बरं मला एक सांगा, अं, काकडीला कमीत कमी किती भाव असायला पाहिजे, किती किलो, त्या किती रेट पासून आपल्याला काकडी परवडते?
अं, कमीत कमी दहा रुपये किलोपर्यंत आपल्याला परवडते.
म्हणजे जर समजा काकडीला दहा रुपये पासून वर जर रेट मिळत असेल तर ती आपल्याला काकडी परवडते, त्याच्या खाली जर आपल्याला रेट मिळत असेल तर ती आपल्याला
हम्म. अं, तेवढं काही आपल्याला म मंजुरी वगैरे तेवढं नाही.
प्रॉफिटेबल नाही. अच्छा, ठीक आहे,
आतापर्यंत आपलं स- पुरं सत्तावीस टन हे पंधरा रुपये किलोनं माल गेलेला आहे.
बरं. आणि बाकीचा जे आहे ते
बाकीचा हे दोन तीन टन या दोन दिवसामध्ये तीस तीस ते पस्तीस रुपये किलोने गेले.
गणपतीमुळे तीस रुपये पस्तीस रुपये किलो गेलेला आहे. ठीक आहे. बरं, आता याच्यावर टोटल नव्वद हजार ते एक लाख रुपये खर्च झाला आहे.
हम्म.
ओव्हरऑल या पूर्ण प्लॉटमध्ये तुमचा आतापर्यंत उत्पन्न किती झालेलं आहे आणि त्याच्यातून खर्च वजा केल्यानंतर तुमचा निव्वळ फायदा किती झालेला आहे ते सांगा.
आतापर्यंत आपल्या या प्लॉटमध्ये तीस टनापर्यंत माल निघालेला आहे. त्याच्यापैकी सत्तावीस टन हे पंधरा ते अठरापर्यंत रेंजमध्ये गेले आणि बाकीचे जे तीन टन आहे ते तीस ते पस्तीस रुपयामध्ये.
हां, बरं.
तसं तर अं, पुरा अं, आपला पुरा जे आहे टोटल हे पाच लाखाच्या वर टोटल
हं. अच्छा, म्हणजे पाच लाख रुपयाच्या वर ह्या पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला उत्पन्न झालेलं आहे.
उत्पन्न आहे.
त्याच्यातून एक लाख रुपये खर्चाचा वजा केला तर निव्वळ चार लाख रुपये ह्या दीड एकरमध्ये चार लाख रुपये निव्वळ फायदा झालेला आहे.
वजा कर.
तर शेतकरी बांधवांनो, अशाच पद्धतीने आपण सुद्धा अं, भाजीपाला लागवड असेल किंवा फळ लागवड असेल ही करून चांगल्या पद्धतीचा चांगला नफा ह्या शेतीमधून मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, अं, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या krushipradhan Bharat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.